नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news portal मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिका निवडणुकीच्या अर्ज भरण्याच्या आजच्या तिसऱ्या दिवशी देखील एकही अर्ज दाखल झालेला नाही. भाजपचे सोलापूर जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून ज्यांची नियुक्ती झालेली आहे ते म्हणजे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची नियुक्ती झाली आणि करमाळ्यातून नगरपालिका निवडणुकीसाठी नगराध्यक्ष असतील किंवा नगरसेवक असतील हे कोण इच्छुक आहेत याची चाचपणी त्यांनी केली होती. याबाबत इच्छुकांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या होत्या आणि तेव्हा त्यांनी भाजपचा उमेदवार हा कमळाच्या चिन्हावरतीच नगराध्यक्ष पदाचा असेल, खाली काही गोष्टी होऊ शकतात असं त्यांनी जाहीर केलं होतं. मात्र अजूनही चिन्ह अजूनही नगराध्यक्ष पदाचं नाव निश्चित झालं नसल्याचं सांगितलं जात आहे. नेमका नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असेल याबाबत खूप असा सस्पेन्स ठेवण्यात आलेला आहे. याशिवाय महायुती म्हणून ही निवडणूक लढले जाणार की नाही याबाबत देखील अनेक प्रश्न आहेत. माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी देखील करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी जे इच्छुक आहेत त्यांच्याशी चर्चा केली होती आणि आपल्याला महायुती म्हणूनच ह्या निवडणुकीत उतरायचं आहे असं त्यांनी जाहीर केलं होतं. मात्र यामध्ये महायुती कोणत्या पक्षाला किती जागा जातील हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. नेमकं जागा वाटपाचा हा जी तिढा आहे तो नेमका कशामुळे पडलेला आहे हे देखील समजत नाहीये. अनेक कार्यकर्त्यांमध्ये देखील खूप असा संभ्रम आहे की नेमकं कोणाचं नाव निश्चित केलं जाऊ शकतं, कोणाला उमेदवारी जाहीर होईल याबाबत देखील कार्यकर्त्यांमध्ये देखील खूप असं संभ्रमाचं वातावरण असल्याचं दिसत आहे. नगरपालिका येथील ज्ञानेश्वर वाचन मंदिरात निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून. मात्र तिथे रोज जे आवश्यक जे असे कागदपत्र आहेत ते काढण्यासाठी गर्दी होत आहे. मात्र उमेदवारी अर्ज अजूनही का दाखल होत नाहीत याबाबत अनेक चर्चा राजकारणात राजकीय वर्तुळात सुरू आहेत. याबाबत जी विश्वसनीय सूत्राकडून जी मिळालेली माहिती आहे ती मिळालेली माहिती अशी आहे की खाली कार्यकर्त्यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. मात्र एबी फॉर्म जे आहेत ते शेवटच्या क्षणी दिलेले जाऊ शकतात किंवा वरिष्ठ पातळीवरून याबाबत निर्णय होणार आहे असं सांगितलं जात आहे. महायुतीतील जे घटक पक्ष आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, याबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी असेल, ह्यांच्या वाट्याला किती जागा द्यायच्या याबाबत देखील निर्णय हा वरिष्ठ पातळीवरून होईल असं सांगितलं जात आहे. भाजपच्या वाट्याला किती जागा, मात्र यामध्ये महत्वाची बाब अशी आहे की भाजपने जी तयारी केलेली आहे ती तयारी ही संपूर्ण म्हणजे एकवीसच्या एकवीस जागा लढायच्या अशी त्यांची तयारी आहे. एकवीसच्या एकवीस ठिकाणी इच्छुकांनी अर्ज दाखल करावेत असं सांगितलं असल्याची एक बाब आज माहिती काय सांगताला मिळालेली आहे. त्याशिवाय माजी आमदार जयवंतरावजी जगताप हे सध्या शिंदे सेनेत आहेत, म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत आणि त्यांनी देखील त्यांच्या कार्यकर्त्यांना अर्ज दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि मिळालेली माहिती अशी आहे की एक शिवसेनेकडून आणि दुसरी म्हणजे स्थानिक विकास आघाडीच्या माध्यमातून असे दोन वेळा अर्ज दाखल केले जाणार आहेत अशी माहिती मिळालेली आहे. अधिकृत सूत्राकडून ही माहिती नाहीये, मात्र ही कार्यकर्त्यांच्या चर्चातून ही अशी माहिती चर्चेली जात आहे की दोन ठिकाणी ते देखील अर्ज दाखल करणार आहेत अशी माहिती आहे आणि एक ते दोन दिवसात हे उमेदवारी अर्ज त्यांचे देखील दाखल होतील. भाजपमध्ये करमाळा तालुक्यातील बागल गटाच्या नेत्या ह्या या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने खूप अशा सक्रिय आहेत, मात्र वरिष्ठांकडून येणाऱ्या आदेशाची ते देखील वाट पाहत आहेत. भाजपनं पूर्ण तयारी निवडणुकीची केलेली आहे, मात्र उमेदवारी कोणाला द्यायची, कोणाचं नाव निश्चित होऊ शकतं हे मात्र अजून देखील स्पष्ट झालेलं नाही. याशिवाय शिंदे सेनेचे दिग्विजय बागल हे देखील इथं महायुती म्हणून ते देखील एबी फॉर्म मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत. जगताप गट देखील एबी फॉर्म मिळवण्याच्या तयारीत आहे अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मात्र हे एबी फॉर्म कोणाला मिळतील हे पाहावं लागणार आहे. महायुतीच्या जागा वाटपाची जी घोषणा आहे ती वरिष्ठ पातळीवरून होईल असं सांगितलं जात आहे. दुसरीकडे सावंत गटानं देखील पूर्ण अशी तयारी केलेली आहे, मात्र त्यांचे देखील उमेदवारी अर्ज कधी दाखल होतील हे अजूनही स्पष्ट नाही. मात्र सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी देखील तयारी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. जगताप गटाच्या कार्यकर्त्यांना सर्व जागांवरती उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या सूचना आहेत. भाजपच्या देखील सर्व जागांवरती कार्यकर्त्यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या सूचना आहेत. कदाचित आज किंवा उद्या ऑनलाईन अर्ज दाखल करून त्याच्या प्रती दोन दिवसात निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल केले जातील असं समजत आहे. मात्र हे कधी प्रक्रिया होणार याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र यामध्ये सर्वात महत्वाची बाब आहे की महायुतीतील जागा वाटपाचा जो तिढा आहे तो कधी सुटणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि दुसरी एक महत्वाची बाब याच्यामध्ये अशी आहे की एक अशी माहिती मिळत आहे की ज्या ठिकाणी घड्याळ म्हणजे महायुतीमध्ये ज्या ठिकाणी घड्याळ निवडून येऊ शकतं तिथं घड्याळाचं चिन्ह द्यायचं, ज्या ठिकाणी भाजप निवडून येण्यासारखे चित्र आहे तिथं भाजपचं चिन्ह द्यायचं आणि अशी एक चर्चा आहे. त्यामुळं हे चिन्ह वाटप, त्यानंतर उमेदवारी निश्चितीचा जी घोषणा आहे अधिकृतरित्या कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सतरा तारखेपर्यंत मुदत आहे आणि या येणाऱ्या तीन दिवस राहिलेले आहेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी, कारण सोमवार, शुक्रवार आणि गुरुवार हे तीन दिवस आहेत. शनिवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी असेल की नाही याबाबत मात्र प्रश्नचिन्ह आहे. मात्र अधिकृतरित्या तीन दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आहेत. पहिल्यांदा ऑनलाईन अर्ज दाखल करून त्याची प्रत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दिली जाणार आहे आणि या उमेदवारी अर्ज जाहीर झाल्यानंतरच पूर्ण निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल. मात्र गुरुवारपासून मात्र उमेदवारी अर्जांची संख्या वाढेल असं एक बोललं जात आहे. कोणाचे अर्ज येतात, युती आघाड्या कशा होतात, नगराध्यक्ष पदासाठी कोण कोण किती अर्ज भरतात हे पाहावं लागणार आहे. येणाऱ्या तीन दिवसात हे पूर्ण येणाऱ्या काही दिवसात पूर्ण हे चित्र स्पष्ट होईल. धन्यवाद.